जबरदस्त चित्रपटामुळे अभिनेता पुष्कर जोग घराघरात पोहोचला. आजवर त्याने अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. बिग बॉस मराठी या शोमुळे पुष्करला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. बिग बॉस मराठीनंतर प्रसिद्धी झोतात आलेला पुष्कर हा सोशल मीडियावर चांगलाच सक्रिय झाला आहे. सोशल मीडियावर तो आपली अनेक मतं स्पष्टपणे मांडत असतो. सामाजिक, राजकीय तसेच सिनेसृष्टीतील विविध घडामोडींबद्दलही अनेकदा तो व्यक्त होत असतो. सोशल मीडियावर पुष्करचा बऱ्यापैकी वावर असून अनेकदा त्याच्या सोशल मीडिया पोस्ट चर्चेचा विषय ठरले आहेत. अशातच पुष्करने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवरून एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. वैयक्तिक आयुष्यात आलेले चढउतार, काही कटू अनुभव आणि फसवणूक यामुळे त्रस्त असलेल्या पुष्करने ही पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट शेअर करत त्याने स्वतःच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमधून त्याने त्याच्या मरणाबाबतही भाष्य केलं असून मी गेल्यावर कुणी कुणी यायचं याची यादी देऊन जाईन असं म्हटलं आहे. त्याचबरोबर अजून 12 वर्ष आहेत असं भाष्यही त्याने या पोस्टमधून केलं आहे. सगळ्यांसाठी सगळं केलं, खरा वागलो, जेव्हा जेव्हा मेंटली खचलो तेव्हा तेव्हा शोधतो आपले कोण कोण. आई आणि मुलगी नशीबवान आहेत सर्व ज्यांना खरे काळजी घेणारे मित्र आहेत. जिवंत असताना एकटाच राहीन बहुतेक. मी गेल्यावर कोणी कोणी यायचं त्याची लिस्ट देऊन जाईन मी. उगाचच किती वाईट वाटलं याचा आव आणून येऊ नका. पण अजून 12 वर्ष आहेत. नॅशनल अवॉर्ड्स, ऑस्कर जिंकायचंय माझ्या आई-बाबांसाठी. लिजंड होऊनच जाईन. लव्ह you I आणि फेलिशा, असं म्हणत पुष्करने सोशल मीडियावर त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.